वर्षातील पहिली मौनी अमावस्या एक गुप्त उपाय. प्रत्येक आईने मुलांवरून उतरवून टाका ही एक वस्तू. मुलं अभ्यासात हुशार होतील, पतीची मुलांची भरभरून प्रगती होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मौनी अमावस्या वर्षातील पहिली अमावस्या. या दिवशी मुलांवरून उतरवून टाका ही एक वस्तू. वर्षातील पहिली अमावस्या अतिशय दुर्मिळ असा योग आहे हा, तो म्हणजे मौनी अमावस्या, ज्याला आपण माघी अमावस्यासुद्धा म्हणतो. जर तुमच्या मुलांचे अभ्यासात लक्ष नसेल, नोकरी व्यवसायात यश मिळत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये सतत अडथळे येत असतील तर हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरणार आहे. आज मी तुम्हाला असा गुप्त उपाय सांगणार आहे जो केवळ एक वस्तू मुलांवरून उतरवून टाकल्यास मुलांच्या बुद्धीचा विकास होईल, त्यांच्या मार्गातील सर्व अडथळे अडचणी दूर होतील. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये आपल्या आवडत्या देवाचं नाव नक्की लिहा. शास्त्रानुसार मौनी अमावस्येला मौन पाळून स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी ग्रहांची स्थिती अशी असते की आपण केलेले छोटेसे उपाय सुद्धा हजार पटीने फळ देतात. म्हणूनच मित्रांनो, रविवारी ही अमावस्या आल्यामुळे आदित्य अमावस्या असा दुर्मिळ योग जुळून आला आहे, जो केवळ पितृदोष आणि मुलांच्या करिअरमधील अडचणी दूर करण्यासाठी सर्वोत्तम आहे. आपल्या मुख्य उपायाकडे मुलांच्या डोक्यावर असलेले नकारात्मक ऊर्जेचे सावट किंवा मुलांची नजर काढण्यासाठी आपल्याला लागणार आहे काळी मोहरी आणि खडे मीठ. रविवारी सायंकाळी सूर्यास्तानंतर आपल्या मुलाला पूर्व दिशेकडे तोंड करून बसवा. आपल्या उजव्या मुठीमध्ये थोडेसे खडे मीठ, काळी मिरी आणि एक सुखी लाल मिरची घ्या. मुलांच्या डोक्यावरून घड्याळाच्या काट्याप्रमाणे घड्याळाच्या दिशेने 7 वेळा आणि उलट दिशेने 3 वेळा उतरवा. हे करत असताना मनात ओम शनेश्वराय नमः किंवा तुमच्या कुलदेवतेचे स्मरण करा. हे साहित्य घराबाहेर नेऊन जाळून टाका किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करा. या उपायामुळे मुलांच्या बुद्धीवर असलेले जडत्व निघून जाते आणि त्यांना अभ्यासात एकाग्र प्राप्त होते. आता मी तुम्हाला असे 2 उपाय सांगणार आहे मित्रांनो, जे सहसा कोणाला माहीत नाहीत आणि कोण करतही नाही, पण त्याचे रिझल्ट आश्चर्यकारक आहेत मित्रांनो. त्यातील पहिला उपाय असा आहे की तो उपाय आहे पिंपळाच्या पानाचा. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला दूध मिश्रित पाणी अर्पण करा. पिंपळाचे एक पडलेले पान झाडाचे तोडू नका, हे लक्षात ठेवा. पडलेले पान घरी आणा, त्यावर केशराने रीम लिहा आणि ते मुलांच्या अभ्यासाच्या टेबलावर किंवा कपाटात ठेवा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि नोकरीतील प्रमोशनचे योग जुळून येतात. उपाय क्रमांक 2, काळ्या कुत्र्याला नैवेद्य. रविवारी अमावस्या असल्यामुळे गुळाची पोळी किंवा तेल लावलेली भाकरी काळ्या कुत्र्याला खाऊ घाला. यामुळे राहू केतूचे दोष मिटतील. नोकरीमध्ये जर कोणी शत्रू त्रास देत असेल तर तो शांत होतो. उपाय करण्यासोबतच काही गोष्टी टाळणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. या दिवशी घरामध्ये कटकटी करू नका, कोणतेही मन दुखावू नका. मांस मदिरा सेवन टाळा. घराच्या उंबरठ्यावर संध्याकाळी दिवा नक्की लावा, जेणेकरून लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये कायम राहील. मित्रांनो, श्रद्धा आणि विश्वास असेल तर दगडातही देव असतो. हे उपाय केवळ विधी नाही, तर ती एक सकारात्मक ऊर्जा आहे जी आपण आपल्या मुलांच्या भविष्यासाठी निर्माण करतो. या मौनी अमावस्येला पूर्ण श्रद्धेने हा उपाय करून पहा. तुमच्या मुलाच्या प्रगतीचे दरवाजे नक्कीच उघडतील. लक्षात ठेवा, प्रयत्न तुमचे आणि आशीर्वाद ईश्वराचा असेल. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.